माय गॉड, बाबा बाबा बाबा. <clears throat> बोल ना, बोल ना. मी स्टुडिओला. तू कुठे आहे?
अरे ऑफिसच्या इकडे, ऑफिस.
हां ठीक आहे, थांब एक शूट करतोय, पटकन आलो 5.
इधर.
आते आते चलते चलते मिला था, मैं चल रहा था, जरा वॉक कर रहा था.
क्या जा इधर ही आ रहा है?
हाँ उधर ही आता हूँ फिर, थोड़ा टाइम दे, 2 मिनट दे बस, एक रिकॉर्ड मार रहा पोएट्री.
हाँ.
हा मी का व्हिडिओ बनवतोय, का व्हिडिओ बनवतोय, का व्हिडिओ बनवतोय? ॲक्च्युली मला आता जस्ट काहीतरी आठवलं की हां माझ्याकडे काहीतरी आहे, तर त्यातलं मी काहीतरी असं टाकूच शकतो अचानकमध्ये. तर बऱ्याचदा काय होतं, आपल्याला पेट्रोल भरायला जायचं असतं, तर तिथे गेल्यानंतर खूप जास्त लाईन असते पेट्रोल भरायला. काही काही लोकं मग पुढून येतात, लाईक बरंच काही काय चालू असतं. त्यात सर्वात जास्त टेन्शन या गोष्टीचं असतं की ह्या पेट्रोल पंपवरती जीपे किंवा फोनपे चालेल का. सगळं जे काय चालू असतं त्याच्यामध्ये एक दिवस मला एक कविता सुचली होती, जी पेट्रोल पंपवरती सुचली होती, तर ती मला आज बोलायची. आणि मला ती पोएट्री ॲक्च्युली ना अचानकमध्ये अशी येते, अचानक लक्षात येते, पण मी ती कुठे स्टोअर करून ठेवली नाही. तर मी आज विचार केला की यार आज आपण उसका व्हिडिओ बना देते, तो वो याद तो रहेगा मुझे भी और सबको. तो पेट्रोल पंपवरती सुचलेली ही कविता आहे. कविता आहे हिंदीमध्ये. ॲज I already said की मला माहिती नाही, मी कधी जेव्हा सुचतं मला तेव्हा मी असं विचार करून नाही सुचत की मी काय करतो. हिंदी मराठी कुछ भी कुछ भी काही सुचत असतं. कवितेचं नाव आहे मुझसे प्यार नहीं होता अब. I know sounds अचानकच शिफ्ट झाला आहे, बट ठीक है, एक ट्रांस है, वो ट्रांस को भी फील करते हैं. Let's see. मुझसे प्यार नहीं होता अब, मुझसे प्यार नहीं होता अब, ये दिल किसी लब पे फिसलता नहीं अब, किसी की खुशबू में महकता नहीं है अब. छोड़ो यार, मुझसे प्यार नहीं होता अब, किसी की बातों में खोता नहीं मैं अब, यूं ही बेवजह रोता नहीं मैं अब, यूं ही झूम लिया करता हूँ, बस अकेले ही घूम लिया करता हूँ, पिछली याद भी याद नहीं आती अब. छोड़ो यार, मुझसे प्यार नहीं होता अब. बैर तो आईने से भी हो गई मुझे, बैर तो आईने से भी हो गई मुझे, खुद में भी नहीं दिखता मैं मुझे, शायद भूल सा गया हूँ मैं तुझे. वो एक्टिवा याद है तुझे? वो भी कम ही माइलेज देती है अब, उस पर ज़्यादा घूमते नहीं ना हम अब.
स्पीड ब्रेकर भी पहले ही दिख जाता है अब, ब्रेक भी पहले ही दब जाता है अब. यूं ही साइड मिरर से बेवजह झांकता नहीं मैं अब. चलो छोड़ो यार, मुझसे प्यार नहीं होता अब, मुझसे प्यार नहीं होता अब. आणि तेवढ्यात सगळं झालं आणि पेट्रोल पंपवाला आला, बोलला कार्ड नाही चालणार, फक्त कॅशच आहे. येस, तेवढ्या वेळामध्ये मी हे सुचलं होतं मला, तर मी ते <laughs> नोट डाऊन करून खूप वेळ मेमोराईज करून ठेवलं होतं. अरे यार, आता बराच वेळ झाला या गोष्टीला, पण ते कधीतरी स्पॉन्टेनियसली मी असं कधी प्रेझेंट करताना किंवा माझ्या मित्रांना ऐकवताना मी ऐकवायचो, पण मला असं वाटलं की इसको स्टोअर करके रखना चाहिए कहीं पे, तो ये तो वो पेट्रोल पंप पे सूझा था ये चीज़, इसको लिखा है. असंच काहीतरी आणखीन असं वेड्यासारखं काही सुचलं किंवा असं काही डोक्यात असेल, असं सुचत राहिलं मला काय, तर मला डेफिनेटली असं वाटतंय की मी ते माझ्या यूट्यूब कॉन्टेंटवर टाकत राहावं, कसंही टाकत राहावं, फक्त शूट. माझा मेन प्रॉब्लेम आहे ना की मला आता एडिटिंग करायला वेळ भेटत नाही ऑनेस्टली. कॉन्टेंट वगैरे असे माझ्याकडे पडलेले आहेत, ॲज अन यूट्यूबमध्ये नुसते कॉन्टेंट टाकायचे ठरले तर मी कंटिन्युअसली टाकू शकतो, पण मी आता त्या एडिटिंगला तितका वेळ देऊ शकत नाही, कारण माझी प्रायोरिटी खरंच वेगळी आहे. आता ते कसं सांगू, बट ठीक आहे, असं वालं काहीतरी करूयात ज्यामध्ये मला पण कंटेंट असे सुचतील ते मी करत राहील. आणि अजून काय नाही, आणखीन एक सिल्वर प्ले बटन आलेलं आहे माझ्याकडे.
Thank you so much दादा, तुम्ही आणून दिलं ही खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला पण thank you. Sagar Sagar डोके या दादांनी मला आणून दिले.
डोके.
Thank you so much.
कसं आलं काय आलं ते सगळं मी पुढे हळूहळू सांगेल एक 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 नंतर, पण त्याची व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी बनवली आहे, ती टाकेन मी लवकरच. तर ती अपकमिंग व्हिडिओ असेल ज्यामध्ये सिल्वर प्लेचं अनबॉक्सिंग वगैरे असं नाही, पण येस सिल्वर प्ले बटन आहे. <laughs> ओके ठीक आहे, चलो बाय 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 बाय. पोएट्री ऐका नीट शांततेत. हॅपी दसरा.